वैजापूर वरिष्ठ अधिकारी यांच्या आशीर्वादाने डागपिंपळगाव शासकीय डेपो येथे वाळू तस्करांचा मनमानी कारभार, टेंडर व्यतिरिक्त अवैधरित्या वाळू उपसा सुरू आहे व डागपां डागपिंपळगाव येथील गावकऱ्यांनी यो गोरखधंदा बंद करावा असेही त्या तेथील वाळू डेपोवाल्यांना सांगितले आहे. हजारो ब्रसचा वा वाळूचा टेंडर असताना लाखोच्या संख्येने वाळू तिथून उचलल्या जात असून हे कारस्थान थांबावे व यामध्ये वरिष्ठांना विनंती आहे की त्यांनी या गोष्टीचा पाठलाग करून योग्य ती कारवाई करून डागपिंपळगाव येथील गावकरी तिथे गेले असता त्यांना डेपो मॅनेजर यांनी धमकी दिली का आलेल्यांना गाडीच्या पुढच्या टायरखाली टाका, असंही या व्हिडिओमध्ये बोलण्यात आलं गावकऱ्याच्या वतीनं. घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू देण्याचा शासनाचा प्रयत्न असून येथील वाळू डेपो तेथील आसपासच्या शेत घरकुलवासियांना वाळू देत नसून त्यांच्याकडून चढ्या भावाने पैसे घेत आहे व स्कॅनरद्वारे पैसे ते त्यांच्या अकाउंटला टाकून घेत आहे. असा हा प्रकार या वाळू डेपो येथे सुरू आहे. एन के न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, वैजापूर, औरंगाबाद. आज गोदावरी पट्ट्यामध्ये अनधिकृत वाळू उपसा चालू असून पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन झोपेचे सोंग घेत आहे. तरी काही हजार ब्रस वाळूचं टेंडर असताना लाखो लाखो ब्रस वाळू या ठिकाणाहून उपसून जास्त भावाने विक्री करण्यात येत आहे. याकडे महसूल प्रशासन व पोलीस प्रशासन कानाडोळा करून हप्तेखोरी करून यांच्याकडून हे गोरखधंदा पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन व तहसील कलेक्टर, जिल्हा कलेक्टर यांच्या आशीर्वादाने हा वाळू डेपो सुरू आहे. यासाठी वरिष्ठ मंत्र्यांना विनंती आहे का वाळू डेपो हा सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही खुला केलेला आहे का बा कमी याच्यामध्ये वाळू घरकुलांसाठी व इतर व्यवसायासाठी ऑनलाईन करून वाळू त्यांना कमी रो भावामध्ये मिळावी. पण येथील वैजापूर तालुक्यातील महसूल प्रशासन, संभाजीनगर जिल्ह्यातील जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त यांचा या गोष्टीकडे वारंवार माहिती जाऊनही याकडे ते कानाडोळा करीत आहे. यामध्ये खरोखरच त्यांचे काहीतरी या वाळू तस्करांशी चांगले जवळीक संबंध दिसतात. या अनुषंगानंच ते या विषयावर कारवाई करत नाही आणि जनतेची पिळवणूक होत आहे. एन के न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, वैजापूर, औरंगाबाद.